So hi guys, A J life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आज आपला आहे लास्टचा दिवस आणि आता आपण आहोत गोवा. गोव्यामधून आता इथे लोकलच फिरायचं आहे गोवा चर्च वगैरे आणि मग घरी जायचं आहे. काय काय फिरणार ते अजून फिक्स नाही त्यांचं. सो आता बघूया, म्हणजे जास्त काय फिरायचं नाही, लवकर लवकर घरी जायचं आहे. सो काय काय फिरणार ते तुम्हाला मी दाखवतो. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. काका आपले अजून यायचे आहेत, आंघोळ करायला गेले आहेत. सो मी आता हे बघा गाडी थोडी पॅक करतो, सामान वगैरे ठेवतो, कारण आता जायचं आहे घरी. काका येतील आता थोड्या वेळाने, मग ते पण पॅक करतील, मग जाऊ आपल्या घरी. सो चला भेटूया तुम्हाला पुढच्या लोकेशनला. मी नाश्ता वगैरे केला. काका नाश्ता केलास?
केलो पण गेलंच नाही.
<laughs> पण आता
कंटाळा आला नाश्ता करायला, चहा प्यायला होती ना.
चहा प्यायला
आता शोरूम मध्ये बघतो काय काय मिळतं काय.
आता येईल जरा खेळणी वेळणी घेतो काहीतरी. आम्ही आपलं असेच इलो, बघू काय घेणार काय कायच नाही.
काय घेण्याची इच्छा नाही दिसत. छोटी छोटी गाडी घेऊन जाऊया ना.
काय
चार पाच खांबे घेतले आहेत, बघूया वाटेत पोलीस त्यांना देऊन टाकू.
<laughs>
हा
बॅग तो नाही.
काय वाटेत म्हणाले पोलीस मला पाहिजे तर घ्यावा म्हणून.
ओके
पोरांची पॅकिंग घेतले आहे.
इकडे जाऊया, इकडे लेडीज आहे काय या बघू काहीतरी. चला तुमका भेटते आता चर्चा इथेच इलो ओल्ड गोव्यात. नाश्ता वगैरे केलं, अजून चर्च ओपन नाही झालं त्यामुळे जरा इकडे फिरतो आहे. काय घेतलास? गाईज आता आम्ही चर्चच्या इथे म्हणजे एंट्री केली आहे. सो आता जाऊया चर्चमध्ये. हे बघत काका, काका काय म्हणतास, दिवसाची सुरुवात कशी झाली?
जसे चांगली झाली पण खराब झाली.
खराब काय झाली?
हो, सकाळी येऊन चहा प्यालो, मग मी वडापाव घेतले.
काय चहा तर कसं तर नाही होत तर काय करणार, सकाळी सकाळी दुकान आहे खोलतं मग का असं ना, एवढ्या सकाळी थोडी दुकानं खोलतले, लेटच खोलतात.
हा, सकाळी सहा मग आठ वाजता वडापाव खायला कसं मिळणार मला?
सो आता जाऊया चर्चमध्ये.
इतकं मुडाप झाला तर सायन्स सेंटर बघायला गेलो आणि ते नको म्हणायला लागले.
गाईज सायन्स सेंटर, हा सायन्स सेंटरला गेलो पण तिकडे नको झालं कारण ते बंद होतं, पण नऊ साडेनऊ पर्यंत खोलणार होतं.
मग चर्चगेटला आलो. नाश्ता केली तर मोठे मोठे वडापाव, अरे तो काय तिथे नकोच जाऊया.
<laughs> सो आता जाऊया आधी चर्चमध्ये, चर्च फिरूया मग बघूया काय तर.
पण चर्च उघड, हा उघडलं उघडलं.
हम्म चालेल चालेल चला. काय काय घेऊन जायचं का सायन्स सेंटरला येलो.
शेवटी आम्ही पुन्हा इलवच सायन्स सेंटरला, कारण चर्च वगैरे बघून झालं तर काही म्हणायला लागले की जाऊया आता इतके इलव तर आता बघूनच जाऊया. सो इलव पुन्हा आता बघतो वगैरे मस्तपैकी, काही तिकीट वगैरे काही काढूचं आता बघतो.
हो.
चला
हात फोटो काढायचा आहे. हा,
आला नाही मोबाईल.
हाय हाय हाय.
हाय
ओके बस.
त्या नळासून पाणी कसं आहे आता हे बघा, काय काय केलेलं नक्की. आणि त्या मडक्या पण भरत नाही हा.
तेच काय समजत नाही.
<laughs> एका फक्त हे एक सपोर्ट दिलेलो, बाकी काही पाणी येतं काय समजत नाही. चला पंधरा लोक, चलो भाई तिकीट ले लावून भरपूर लोक आहेत. सो गाईज आता आम्ही मागे बसलो आहे आणि आता जो थ्री डी शो आहे इथे तो आता बघतो काय आहे कसं काय ते गॉगल वगैरे दिले आहेत आम्हाला. सो आता ते आम्ही गॉगल घालून बघतो एकदम थ्री डी शो. सो तुम्ही पण कधी आलात तर इथे भेट देऊन जा, मस्त मस्त आहे ठिकाण, म्हणजे एक नंबर ठिकाण आहे सायन्स सेंटर आपल्या गोव्यामध्ये. सो कधी आलात तर भेट देऊन जा. सो आता चला मी व्हिडिओ बघतोय, आपण भेटूया नंतर.
हे बघा काका, खाऊन घ्यावा काहीतरी, खाऊन घ्यावा काहीतरी.
हा खाऊ खाया.
ह्या का जेवण असा हो
हो असं पण तो खावा खावा नाही.
खाऊ शकता असं, जेवण घ्यावा.
हा ते केळी होते रे पण ते
के पाळा बिळा होई तर का.
ह्याच्यात आहे
हा जाते हैं
मी पकडून जाते ना तो घरा नाही.
जाते हैं,
पकडून
क्या होता है? हे काका कुठं जायचं?
तू जरा आपटलं तर मी आपटलं तर
ए हात पकडा. आम्ही ते खाली बघायचं.
इधर है, इधर है, चलो काका मला धरून येतो.
नाही म्हणजे कोणाला आपटलंय ना
इझी आहे यार, कायम चढकू आपण इथे. इथून ये, तिकडून गोल गोल परत परत फिरणार आपण. इथून ये, मागच्या इथे चूक नको परत करू.
बाहेर कसं जायचं?
I don't know.
इथून आपण परत परत फिरतो. मी कुठे गेली? हा, अरे इथून आपण परत परत फिरतो,
ते आपल्या मागून येत.
फिरतो. इकडून जा.
ते काय जाय
अरे बाहेर आलो.
एक्झिट आहे हे, एक्झिट आहे.
हा एक्झिट आहे.
एवढं लवकर आलो.
ए चला परत चला.
हे वरती वरती आहे.
तेवढंच असणार रे.
हम्म
नाही रावणी.
कोण पटरी या रेल्वेची पटरी.
बोगदो बोगदा बोगदा
हा उठा बघूया. चला.
त्याच्यात काय त्याच्यात काय
I don't know. बघून होऊन दे त्यांचा,
काय आतमध्ये
सांगा.
काय
हो का?
काय दिसत नाही तू?
हा इथून काय नाही दिसत,
नाही दिसत.
असं दिसत बघा.
हा मोबाईलला दिसता फक्त.
काय ते बघा, आता दुपारचं आम्ही कळंगूट बीचला आलो आहे काका हे बघा. आणि कळंगूट बीचला गेलो तर पार्किंग फुल पॅक आहे. सो पार्किंगसाठी काका पार्किंगसाठी खरी लावू
जवळ पाच किलोमीटर पुढे आला पूर्ण कणकण फुल पार्किंग.
पाच किलोमीटर गाईज. मग सगळ्या फुल हा. आता येत असाल तर बाबांनो सांभाळून यावा.
येऊन गो.
सकाळी इलास तर पार्किंग भेटात, दुपारचं तर अजिबात येऊ नको कारण लय जाम. आणि कस्टमरांका तिकडे सोडलो आणि पूर्ण राऊंड मारून इलाय. आणि आता हय पार्किंग केलंय. तर आता आपण हॉटेल भेटला तर म्हटलं आता जेवूया. काका ऑर्डर देतात तर काय देतात ऑर्डर ती बघूया. तर मला भूक लागली, आधी जेवतो मग काय तर बघू. चला भेटाया पुढे. सो गाईज आता आम्ही आलो आहे, गाडीमध्ये बसलो आहे, जेवण वगैरे केलं. काय खाल्लं होतं? पनीर फ्राईड राईस खाल्लं. आता बसलो, आता बघूया कस्टमर कधी फोन करतील तेव्हा त्यांका बघू, तिथे पिकअप करू तरी जाऊ नाही तर पुढे तरी बोलू. आणि मग त्यांका घेऊन डायरेक्ट घराक. नागव्याक चार दिवसांनी नागव्याक जातलो. काका बरा वाटता वाज माका घराक जातो. तुमचं म्हणणं काय आहे काका तुमचा?
हा, माझं म्हणणं काय ना, मी काय तुला बोलत असतो मग कसं माहिती आहे, घर तर बरं वाटतं.
हो
हा हो
तर बरा. सो आता जाऊया आम्ही घराक, ते बघूया आता कधी फोन करतात. वाजले तर हत साडेचार वाजले काय? किती वाजले काका?
हो, चार वाजले, सव्वा चार, सव्वा चार.
सव्वा चार झाले. सव्वा चार झाले तर बघूया पाच साडेपाच पर्यंत फोन येत वाटता माका, पण बघू फोन इलो की मग जाऊया घराक. सो चला भेटाया नंतर. हा डायरेक्ट घराकडे तरी भेटाया, नाहीतर मधी खंय बघू वेळ भेटात तसं.
बाप रे.
सो चला काका जरा लिवतात, हिसाब किताब करतात, करू नये त्यांका डिस्टर्ब करता नाही.
नाही बोल तू बोल, माझं पैसे नाही, बोल.
सो चला नंतर भेटूया तुमका, करून दे त्यांका काय तर. सो गाईज हे बघा जरा पेट्रोल पंपावरती थांबलोय. काका वगैरे पण इथे पेट्रोल वगैरे भरलं, डिझेल वगैरे. तर घरी नाही ते यायचे आहेत, वॉशरूमला गेले. हे बघा
हे पंप असं आहे माहित आहे बघ, पैसे दिल्याशिवाय बाहेर पडायचं नाही सांगून ठेवतो.
नाही काय नाही.
कधी आलास तर गाडी काढायची ना, किती वेळ होतो.
हा
<laughs>
चला आता इथून आपलो एकदम शेवटचा प्रवास दीड तासाचा उरला, मग डायरेक्ट घरी, मग खतम बस.
जवळ जाऊ बिचारा काय
टेम्पोवाल्यानं थांबवलं म्हणून. सो गाईज आता आम्ही हे बघा चहा प्यायला थांबलो इथे आपल्या हायवेला, बांध्याच्या पुढे आलो. आता आपला एरिया आहे हे काका. चला आता चहा पिऊ.
तयार होते तरी.
कसं काय ते पण तिचे हे वे चित्र वेगळं दिसतं, हे चहाचं वेगळं दिसतं, काय असं काय?
चला. चला, हा चहा पिऊया. ता वेगळा, हा वेगळा त्यांचा जा, का वेगळा आपण का सिक्स्टी फाय वगैरे.
वेगळं त्यांची झाली ट्रिप काय सुंदर झाली,
चहा पिऊया. हा
ट्रिप सुंदर झाली, अशी पुन्हा कधी होणार नाही.
हो चला आता चहा पिऊया, चला.
काय
सो हाय गाईज, तर आता आम्ही म्हणजे कुठे चहा प्यायला तिकडे थांबलेलो, चहा वगैरे पिली आणि आता आलो आहे घरी, म्हणजे पोचलो.
मध्ये
सगळ्यांना सोडलं वगैरे, कॅरियर होतं ते पण लावलं, कारण इथे ठेवून गेलो मी कॅरियर.
हम्म. हम्म. हम्म.
सो काका आता जाऊया जरा पाणी वगैरे पिऊ आणि मग जाऊया घरात.
हम्म. हो हो बरोबर.
सो आता इथपर्यंत तर पोचलो, तर डायरेक्ट घरात, तुमका नंतर भेटताय थोड्या वेळात.
हां,
सो चला.
आणि काय गेल्यापासून आमचा व्यवस्थित प्रवास झाला.
सो मस्त प्रवास झाला, एक नंबर.
काय आमचा ड्रायव्हर आमचा ड्रायव्हर व्यवस्थित लाभला, असंच परत लाभू दे, <laughs> असंच परत लाभू दे.
हो लागू दे, सांगा फक्त कधी काय लागला तर. हो कधी लागला तर सांगा.
काय म्हणजे म्हणण्याप्रमाणे लागला, जसं सांगितलं तसं वागत होता.
चला thank you.
अभिनंदन त्याचं. Thank you.
चला
तू कुठून फोटो काढतोस?
व्हिडिओ करतोय.
पैसे पैसे द्यायला
त्यांना काय चुकलं सांगा मला.
काय चुकला नाही ना, बरोबर ना?
नाही रे सोन्या, तुम्ही उलट खूप हे केला.
चला काकी सर.
हा चल.
नाही काय बोलल्यावर ते नाही राग मारू नको.
पर परत आमका येवचा असतात गोव्याक जाऊक वन डे तर आम्ही करू तुम्हाला.
काय बोललं तर राग मारू नको.
नाही हा, आपलं काय बोलणं नाही झाला कुठे.
हा हा
होय होय फोन करा.
किती वाजता वाजता
हा
हो चला
घेऊन जातो
हा हो
चला
चला
घेऊन
चला
गाडी घेऊन
चलो.
हो गाडी घेऊन
चला. हो काका,
ही ना त्यांची आहे गाडी.
त्यांची आता तुमची जा व्यवस्थित.
हो त्यांची. होय होय.
येतलच कधी ते मग येतलच कधी मंगळवारी.
हा मंगळवारी.
किती वेळ लागताय रे?
चले
हो चला.
सात
ओळख ठेव.
ओळख ठेवतोय, फोन करा कधी पण.
तो आतमधलो तुका तो आतमधलो रस्तो माहिती आहे?
कुठलो
साताऱ्यावरून आतमधून औरंगाबादला डायरेक्ट जायचा
चला जाऊया आता,
ते कधी गेले नाही.
आता.
बघूया यांच्या काकांचा कधी होता.
म्हणजे हीच हीच होती म्हणजे हो, ही म्हणजे ही नव्हती.
भेटा पुढे कणकवलीत. फायनली आम्ही घरी जातोय आज चार दिवसांनी. काका येत आहेत आपल्या मागून आहेत, हे बघा गाडी त्यांची दिसत असेल. सो चला आता घरी जातोय, काकांका भेटाया पुढे. कस्टमर आपले एकदम खुश झाले, कस्टमर खुश तर आपण खुश. सो ते खुश होत. हे बघत काका नाही रिक्षा आहे, काका होत मागे, काका पुढे येऊचे नाही. सो आता आपण जाऊया काकांका भेटा पुढे डायरेक्ट. सो गाईज हे बघा पेट्रोल पंपावरती आपण आपले थांबलो आहे.
बरोबर.
सो काका आपले, मी पण पहिल्यांदा काकांसोबत गेलो एवढ्या लांब. सो काका कसं वाटलं, म्हणजे काय काय चूक बीक काय झाली काय माझ्याकडनं गाडी चालवण्यात
प्रवास सुंदर झाला, काही चूक झाली ना, प्रवास सुंदर झाला, माका चांगला माणूस मिळाला.
वाटला ना? चांगली गोष्ट आहे.
काय एकदम
काय चुकत असत तो सांगा.
काय चुकत मी नक्कीच बोललो असतो तुला.
चांगली गोष्ट आहे.
म्हणजे मागे पुढे व्यवस्थित राहिलास, मागे पुढे कसं मला तसाच मला ड्रायव्हर पाहिजे होता, म्हणजे हां मित्र, ड्रायव्हर म्हणजे मित्र.
एकदा फक्त म्हणजे हो पहिलं हा फक्त पहिल्या दिवशी जरा चुकलो, आपण गावाचं नाव ठीक बरोबर माहिती नाही होतं.
ते कोणाचंच नाही, ते त्यांची चुकी असल्यामुळे आपण चुकलो, आता काय करत नाही.
हा, त्यांची पण नाही, त्यांची नाही, त्यांची पण नाही चूक नाही, आपली पण नाही चूक, गावाचंच नाव ठीक माहिती नव्हता.
हां हां, बरोबर, तेच
सो चार दिवसानंतर टोटली आज आपण आपल्या घरी जातोय, म्हणजे कणकवलीत आहे, अजून घरी नाही पोचलो.
बरोबर बरोबर.
सो जाऊया घरी.
हम्म.
व्हिडिओ कसे वाटले ते बघा, नाही बघितले असतील तर बघा, कारण मागे याच्या अगोदर तीन दिवसाचे व्हिडिओ टाकले आहेत, हा चौथ्या दिवसाचा व्हिडिओ आहे.
बरोबर.
सो आता जातो घरी. काका पण मस्त गाडी चालवतात, एक नंबर चालवतात. सो जर कुठे जायचं वगैरे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर देतो काकांचा. सो चला, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. सो भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत टाटा. काका टाटा करा.
Tata bye.
चला.